अ, गुरुवारी दुपारनंतर पडलेल्या मुसळधार पावसामुळे आपण पाहू शकताय दृश्य की कशा प्रकारे शेतामध्ये सध्या पाणी साचलेलं आहे. सुमारे दोन ते तीन तास हा मुसळधार पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यानंतर ही पाण्याची अशी तळी सध्या निर्माण झाली आहे. ही शेतातली दृश्य पाहताय वाठार परिसरातली. मुसळधार पावसाने कराडसह कराड तालुक्याला काल दिवसभरात झोडपून काढले. रात्रभर देखील पावसाने हजेरी लावली. हे वाठार परिसरातले दृश्य पाहत आहे. तर दुसऱ्या दृश्यात सध्या आपण वाठार अ, रेठरे दरम्यान जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर देखील सध्या पावसाचं जे पाणी आहे ते सध्या साचलेलं आहे. हा वाठार अ, रेठरे अ, जाणारा रस्ता आहे. रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात सध्या मुसळधार पावसाचं पाणी साचलं. यामधून सध्या धीम्या गतीने वाहनांचा प्रवास जो आहे तो सध्या सुरू आहे. आपण हे दृश्य पाहताय, वाठार रेठरे रस्त्यावरचे दृश्य आहे. गुरुवारी दुपारनंतर जोरदार पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी अशा प्रकारे साचले. रेठरे वाठार अ, दरम्यान जाणाऱ्या रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात अ, पाणी साचलेलं होतं.